नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकापूर्वीच उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेसाठी महत्त्वाची आनंदाची बातमी समोर येत आहे. उद्धव ठाकरेंच्या मातोश्रीवरती आता पक्षप्रवेशासाठी रांगा लागल्याचं चित्र या ठिकाणी महाराष्ट्राच्या राजकारणातून दिसून येत आहे. उध्दव ठाकरे संपले, उद्धव ठाकरेंची शिवसेना संपली असं म्हणणाऱ्या अजित पवार असतील किंवा एकनाथ शिंदे असतील आणि भाजप असतील यांनाच आता उद्धव ठाकरेंनी मोठे धक्क्यावर धक्के द्यायला सुरुवात केली आहे. त्यांच्या गटातील नाराज पदाधिकारी आणि आम्हाला न्याय मिळत नाही असं म्हणत अनेक नेत्यांनी आता उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची वाट धरली आहे. मित्रांनो, अतिशय महत्त्वाचे पक्षप्रवेश स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकापूर्वीच उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत होत असल्यामुळे आता उद्धव ठाकरेंचे शिवसेनेची ताकद पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये वाढतानाचं चित्र आपल्याला समोर येत आहे. मित्रांनो, अत्यंत अतिशय महत्त्वाचे दोन पक्षप्रवेश या ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पूर्वीच उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत या ठिकाणी झाले आहेत. आपण सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर मित्रांनो, तुम्ही जर उद्धव ठाकरेंचे कट्टर शिवसैनिक असाल तर कमेंट बॉक्समध्ये जय महाराष्ट्र लिहायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर जाणून घेऊया मित्रांनो, महत्त्वाचे अतिशय महत्त्वाचे पक्षप्रवेश या ठिकाणी चिपळूण तालुक्यातील कोकरे जिल्हा परिषद गटातील डेरवण गावचे माजी सरपंच श्री देवेंद्र राजे शिर्के, तंटामुक्त समिती अध्यक्ष श्री मिलिंद चव्हाण यांच्यासह rashtrawadi Congress अजित पवार गटातील असंख्य पदाधिकारी कार्यकर्त्यांनी जिल्हाप्रमुख श्री विक्रांत जाधव यांच्या उपस्थितीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात जाहीर पक्षप्रवेश केला आहे. या गटातील माजी जिल्हा परिषद सदस्य, जवळचे सहकारी व संतोष चव्हाण यांच्या माध्यमातून हा मोठा पक्षप्रवेश उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये या ठिकाणी झाला आहे. त्यामुळे चिपळूणमध्ये आता पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंची ताकद वाढल्याचं चित्र समोर येत आहे. तर दुसरा अतिशय महत्त्वाचा पक्षप्रवेश झाला आहे बदलापूरमधील अजित पवार गटाचे निलेश थिटे आणि चित्रा थिटे यांनी त्यांच्या हजारो सहकाऱ्यांसह भूमिसेनेचे अध्यक्ष राजाभाऊ सरनोबत तसेच कडवली भागातील कार्यकर्त्यांनी मातोश्री येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात यांच्या हाती शिवबंधन मानून उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या हाता हाताने भगवा हाती घेतला व जाहीरपणे उद्धव ठाकरेंना साथ देऊन मातोश्रीवर पक्षप्रवेश केला. त्यामुळे पुन्हा एकदा बदलापूरमध्ये देखील उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची ताकद या ठिकाणी वाढली आहे. या पक्षप्रवेशावेळी उद्धव ठाकरे यांचे महत्त्वाचे नेते शिवसेना नेते सचिन विनायक राऊत आणि इतर पदाधिकारी या ठिकाणी या पक्षप्रवेशाला उपस्थित होते. त्यामुळे आता अशा पक्षप्रवेशामुळे निवडणुका तोंडावर येत असतानाच उद्धव ठाकरेंची ताकद पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये वाढतानाचं चित्र आपल्याला या ठिकाणी समोर येत आहे. तर मित्रांनो, या महत्त्वाच्या पक्षप्रवेशामुळे आपल्याला काय वाटतं, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची ताकद पुन्हा एकदा महाराष्ट्रात वाढेल का आणि उद्धव ठाकरे पुन्हा एकदा या महाराष्ट्रावरती मुख्यमंत्री म्हणून विराजमान होतील का? आपल्या प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.